ऐकण्यासाठी तयार व्हा. उद्यापासून शनी साडेसाती या 5 राशींवरून संपणार आहे, ज्यामुळे या राशींना प्रचंड आनंद आणि सुख लाभणार आहे. भगवान शनिदेव महाराज आता 12 राशींमधील 5 राशींवर खूपच प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे या 5 राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांच्या जीवनात अपार आनंदाची भर पडणार आहे. भगवान शनिदेव यांच्या कृपेने या 5 राशींच्या जीवनात मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल होणार आहे. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना शनिदेव महाराजांची विशेष कृपा होणार आहे, ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच जर तुम्ही भगवान शनिदेव महाराजाचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज असे नक्की लिहा, ज्यामुळे भगवान शनिदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर होईल. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल, चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच ज्ञानवर्धक आणि महत्त्वाच्या व्हिडिओज वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता त्या 5 भाग्यशाली राशींविषयी जाणून घेऊया ज्यांना भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादामुळे अपार सुख आणि समाधान लाभणार आहे. चला सुरुवात करूया. जसे तुम्हा सर्वांना माहीत आहे, हिंदू धर्मात अनेक देवीदेवतांची मान्यता आहे. त्यापैकी एक नाव भगवान शनिदेवांचे आहे. भगवान शनिदेव यांना सर्वश्रेष्ठ न्यायाधीश मानले जाते. ते चुकीचे काम करणाऱ्यांना योग्य वेळी दंड देतात. भगवान शनिदेव सूर्यपुत्र असून कर्मफळाचे दाता आहेत. मोक्ष प्रदान करणारे एकमेव भगवान शनिदेव महाराज आहेत. भगवान शनिदेवाची कृपा ज्याच्यावर होते त्याला कोणत्याही प्रकारच्या संकटाचा सामना करावा लागत नाही. पण जे लोक चुकीची कामे करतात, पाप करतात किंवा इतरांना त्रास देतात त्यांना शनिदेव योग्य दंड देतात. आता भगवान शनिदेव 12 राशींपैकी 5 राशींवर विशेष कृपा करणार आहेत. त्यामुळे या राशींना जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे या 5 राशींच्या जीवनात सुख, संपत्ती आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे या 5 राशींचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, आपण ज्या भाग्यशाली राशींबद्दल बोलत आहोत त्या राशींवर भगवान शनिदेव यांची विशेष कृपा होणार आहे. या भाग्यशाली राशींमध्ये सर्वप्रथम येणारी रास म्हणजे आपण त्या भाग्यशाली राशी तर बघणारच आहोत, पण तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की या व्हिडिओमध्ये तुमची सुद्धा राशी असू शकते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती आहे. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली राशी म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना सांगायचे आहे की भगवान शनिदेव यांच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ येत आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि त्या संधींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमची थांबलेली कामे आता वेळेत पूर्ण होतील. जे काम तुम्ही सुरू कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे मकर राशीच्या लोकांच्या उत्पन्न स्रोतांमध्ये वाढ होईल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या व्यवसायातही वाढ होईल. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती योजना यशस्वी होईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे, धनलाभ आणि यश मिळणार आहे. समय आता पूर्णतः तुमच्या बाजूने आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे की तुला रास. तुला राशीच्या लोकांसाठीही भगवान शनिदेव मोठे बदल घडवून आणत आहेत. तुम्हाला व्यवसायात प्रचंड लाभ होईल आणि नवीन योजनांसाठी हा काळ खूप अनुकूल ठरेल. मेहनतीपेक्षा अधिक फळ मिळेल आणि तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण राहाल. तुमच्या कामांची प्रशंसा होईल, समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि कुटुंबात आनंदाचे क्षण येतील. संतानप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना संतानप्राप्तीचा योग आहे. तुम्हाला मानसिक शांतता मिळेल आणि तुम्ही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याचा अनुभव घ्याल. यापुढील राशी म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांवरही शनिदेवांची कृपा आहे. तुम्हाला व्यापारात प्रचंड नफा होईल, नोकरी करणाऱ्यांना बढती आणि वेतनवाढ मिळेल. परदेशात काम करण्याचे स्वप्न असणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण येतील आणि प्रेमसंबंध मजबूत होतील. नवीन घर किंवा वाहन खरेदी करायचे असेल तर ही योजना यशस्वी होईल. धनलाभ आणि यशाचे अनेक संधी तुम्हाला मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी शनिदेवांनी शुभ काळ सुरू केला आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल आणि समाजात तुमची प्रशंसा होईल.
नवीन यशस्वी संधी मिळतील आणि तुम्हाला थांबलेली कामे वेळेत पूर्ण करता येतील. तुमच्या आयामध्ये वाढ होईल आणि तुम्हाला धनलाभाच्या संधी मिळतील. शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय होईल. तुमच्या घरात व कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तसेच तुमच्या व्यवसायात वाढ होईल. सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेव यांच्या विशेष कृपेने मेष राशीच्या लोकांवर आशीर्वाद आहे. आता वेळ तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. या वेळेचा संपूर्ण लाभ घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. होय मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना कळू द्या की भगवान शनिदेव यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदाचा साठा येणार आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात मोठी खुशखबर मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळेल. तसेच तुमचे थांबलेले काम यशस्वीरित्या पूर्ण होतील. व्यापारी लोकांना नफा होईल आणि त्यांचा व्यवसाय प्रगती करेल. त्यांना चौफेर लाभ मिळेल. कुंभ राशीच्या लोकांवर आता चारही बाजूंनी आनंदाचा वर्षाव होणार आहे. सिंह, धनु, मीन आणि वृषभ राशींवर भगवान शनिदेव यांच्या कृपेने जीवनात मोठा बदल होईल, अडचणी दूर होतील आणि शुभ घडामोडींचा अनुभव येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी. या व्यतिरिक्त आपण बघणार आहोत की 100 वर्षानंतर शनी गोचर आणि सूर्यग्रहण असा अद्भुत योग, या राशींना मिळणार ग्रहांची साथ. 2025 हे वर्ष सर्वच कारणांमुळे चर्चेत आहे. यावेळी 12 वर्षांनी प्रयागराजमध्ये कुंभ मेळा होत आहे. असं असताना सर्वच ग्रह या वर्षी राशी बदल करणार आहेत. खासकरून शनी गोचर आणि सूर्यग्रहण असा एक अद्भुत योग जुळून येणार आहे. त्यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस येणार आहेत. 2024 वर्षाला निरोप देण्यासाठी अवघ्या दिवसांचा अवधी शिल्लक आहे. तसेच नव्या वर्षाच्या स्वागतासाठी काउंटडाऊन सुरू झाला आहे. नव्या वर्षात ग्रहांची उलथापालथ होणार आहे. त्याकडे ज्योतिषांसोबत ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवणाऱ्यांचं लक्ष लागून आहे. ग्रहांच्या या उलथापालथीचा पृथ्वी आणि मानवी